नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडेगॉगी, बालविकास आणि अध्यापनशास्त्र या विषयाचे TETसाठीचे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स या व्हिडिओद्वारे देत आहे. मी Professor M. R. Joshi, MA MEd SET, Shri Sharda Bhavan शिक्षण संस्थेचे अध्यापक महाविद्यालय, नांदेड येथे सध्या असिस्टंट प्रोफेसर या पदावर कार्यरत आहे. चला तर पाहूया TETसाठीचे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. 61वा प्रश्नाला सुरुवात आहे. बाकीचे 60 प्रश्न मागच्या 6 व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. 61वा प्रश्न असा आहे, वाढ ही डॅडॅश असते तर विकास हा डॅडॅश असतो. पर्याय असे आहेत, नंबर 1 गुणात्मक कॉमा संख्यात्मक, 2 संख्यात्मक कॉमा गुणात्मक, 3 धनात्मक कॉमा ऋणात्मक, 4 ऋणात्मक कॉमा धनात्मक. तर या ठिकाणी वाढ ही संख्यात्मक असते तर विकास हा गुणात्मक असतो. दुसरा पर्याय त्या ठिकाणी बरोबर आहे. त्याच्यानंतर 62वा प्रश्न असा आहे, रॉबर्ट गॅग्ने यांनी अध्ययनाचे एकूण किती स्तर सांगितले आहेत? नंबर 1 5, 2 7, 3 8, 4 9. तर त्यांनी अध्ययनाचे एकूण 8 स्तर त्यांच्या श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्तीत सांगितलेले आहेत. 63वा प्रश्न, 140 व त्यापेक्षा जास्त बुद्धिगुणांक असलेल्या व्यक्तींचे वर्गीकरण टर्मन यांनी कोणत्या गटात केलेले आहे? नंबर 1 अलौकिक, नंबर 2 कुशाग्र, नंबर 3 साधारण, नंबर 4 असामान्य. तर अलौकिक या गटामध्ये टर्मन यांनी 140 व त्यापेक्षा जास्त बुद्धिगुणांक असलेल्या व्यक्तींचे वर्गीकरण केलेले आहे. त्याच्यानंतर 64वा प्रश्न, थीमॅटिक ॲपरसेप्शन टेस्टमध्ये एकूण किती चित्रांचा समावेश आहे, जी प्रक्षेपण चाचणी वापरली जाते? तर तिच्यामध्ये एकूण किती चित्र आहेत? पर्याय आहेत 1 40, 2 20, 3 30, 4 50. तर तिसरा पर्याय बरोबर आहे 30. थीमॅटिक ॲपरसेप्शन टेस्टमध्ये एकूण 30 चित्रांचा आणि ते सुद्धा कृष्णधवल चित्रांचा समावेश आहे. 65वा प्रश्न, उंच आईवडिलांची मुले ही उंचीच्या बाबतीत आईवडिलांच्या सरासरी उंचीकडे झुकतात. हे उदाहरण अनुवंशाच्या कोणत्या नियमाशी संबंधित आहे? नंबर 1 सातत्याचा नियम, 2 साधर्म्याचा नियम, 3 परागतीचा नियम, 4 वैविध्याचा नियम. तर परागतीचा नियम हे उत्तर त्या ठिकाणी बरोबर आहे. त्याच्यानंतर 66वा प्रश्न, मॅक्स वर्दामायर हा मानसशास्त्रज्ञ खालीलपैकी कोणत्या संप्रदायाशी संबंधित होता? नंबर 1 समष्टीवादी संप्रदाय, 2 रचनावादी संप्रदाय, 3 वर्तनवादी संप्रदाय, 4 मनोविश्लेषणवादी संप्रदाय. तर करेक्ट पर्याय जो आहे तो आहे समष्टीवादी संप्रदाय. 67वा प्रश्न, the conditions of learning हे पुस्तक कोणी लिहिले? नंबर 1 रॉबर्ट एम गॅग्ने, 2 पियाजे, 3 जेरोम ब्रुनर, 4 अल्बर्ट बांदुरा. तर या ठिकाणी करेक्ट पर्याय 1 रॉबर्ट एम गॅग्ने.
68वा प्रश्न, अध्ययनाची अभिजात अभिसंधान उपपत्ती कोणी मांडली? पर्याय असे आहेत, नंबर 1 इव्हान पॅवलॉव, 2 BF Skinner, 3 Abraham Maslow, 4 Jerome Bruner. तर या ठिकाणी इव्हान पॅवलॉव हा रशियन शरीरशास्त्रज्ञ जो होता इव्हान पॅवलॉव यांनी अध्ययनाची अभिजात अभिसंधान उपपत्ती मांडलेली आहे आणि साधक अभिसंधान उपपत्ती ही BF Skinner यांनी मांडलेली आहे. 69वा प्रश्न, पियाजेच्या प्रयोगानुसार किती वयापर्यंतची मुले ही आत्मकेंद्रित असतात? नंबर 1 6 वर्षे वयापर्यंतची, 2 7 वर्षे वयापर्यंतची, 3 8 वर्षे वयापर्यंतची, 4 9 वर्षे वयापर्यंतची. तर दुसरा पर्याय बरोबर आहे, 7 वर्षे वयापर्यंतची, 2 ते 7 वर्षे वयापर्यंतची मुले ही आत्मकेंद्रित असतात असं पियाजेनं प्रयोगांती सिद्ध केलेलं आहे. 70वा प्रश्न, रॉबर्ट गॅग्ने यांच्या अध्ययनाच्या श्रेणीबद्ध उपपत्तीतील आठवा स्तर कोणता? नंबर 1 गुणित भेदाभेदन, 2 शृंखला अध्ययन, 3 नियमांचे वा तत्वांचे अध्ययन, 4 समस्या उकलन. तर करेक्ट पर्याय आहे समस्या उकलन. हा रॉबर्ट गॅग्ने यांच्या अध्ययनाच्या श्रेणीबद्ध उपपत्तीतील सर्वात शेवटचा स्तर, आठवा स्तर त्या ठिकाणी होता. तर अशा प्रकारे आज आपण महत्त्वाचे 10 प्रश्न त्या ठिकाणी पाहिले. तर पुढच्या व्हिडिओसाठी चॅनलला व्हिजिट करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.